Worli hit and run प्रकरणात तब्बल अठ्ठेचाळीस तासानंतर अखेर श्रीमंत बापाच्या दिवट्याला अटक करण्यात आले. या प्रकरणातील मुख्य आरोपी मिहीर शाहला अटक झाले. अपघाताच्या दोन दिवसानंतर मुंबई क्राईम ब्रँचनं शहापूरमधून मिहीर शाहला अटक केली. अपघातानंतर मिहीर फरार होता. गोरेगावसह तो विविध ठिकाणी लपत लपत पुढे जात होता अशी माहिती पोलिसांना मिळाली. मुंबई पोलिसांच्या दहा टीमकडून मिहीरचा शोध सुरू होता. अखेर शहापूरमधून त्याला अटक करण्यात आले. तर मिहीरला मदत करणाऱ्या एकूण बारा जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांची चौकशी सुरू आहे. ज्या रिसॉर्टमध्ये मिहीर लपून बसला होता तिथे न्यूज एटीन लोकमतनं शहापूरच्या याच रिसॉर्टमधून मिहीरला अटक करण्यात आली. त्याची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. तब्बल साठ तासानंतर याच रिसॉर्टमधून मिहीर शाहला अटक करण्यात आली. वरळीतल्या hit and run प्रकरणातील मिहीर शाहला तब्बल साठ तासांनी अटक झाली. मिहीर ज्या ठिकाणी लपून बसला होता त्याची माहिती न्यूज एटीन लोकमतच्या हाती आली आणि शहापूरच्या या रिसॉर्टमध्ये मिहीर शहा होता त्याचीही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतो आहोत. अखेर पोलिसांनी मिहीर शहाच्या मुसक्या आवळल्यात. मिहीर शहासह एकूण बारा जणांना त्याला मदत केल्याप्रकरणी पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे.
Worli hit and run अपघातामध्ये मुंबई क्राईम ब्रँचने मोठी कारवाई केली आहे. शहापूर तालुक्यामधील डोलकाम परिसरात असलेल्या माशा अल्ला या रिसॉर्टमधून पाच जणांना ताब्यात घेतले आहे. यामध्ये जे मिरश आहेत त्यांची आई, दोन बहिणी, एक मित्र आणि रिसॉर्ट मालक अशा एकूण पाच जणांना मुंबई क्राईम ब्रँचच्या अधिकाऱ्यांनी ताब्यात घेतले असून त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. न्यूज एटीन लोकमत, सुनील घरत, शहापूर.
हा सगळा थरार कसा होता, कशा पद्धतीनं मिहीर शहाच्या भोवतीचा फास आवळला आणि त्याला अटक करण्यात आली त्यावर नजर टाकूयात. अपघातानंतर मिहीर आपल्या मैत्रिणीकडे गोरेगावला गेला होता. घडलेला प्रकार त्यानं मैत्रिणीला सांगितला आणि मैत्रिणीच्या घरी त्यानं फ्रेश होऊन मैत्रिणीनं मिहीरच्या बहिणीला फोन करून बोलावून घेतलं. यानंतर सगळं कुटुंब शहापूरच्या रिसॉर्टवर गेलं. अपघातग्रस्त कार पाहायला वडील कलानगरला गेले आणि मुंबईत पोलिसांनी वडिलांना ताब्यात घेतलं. शहा कुटुंब वडिलांची वाट पाहत शहापूरच्या याच रिसॉर्टवर थांबलं होतं. घराजवळच्या सी सी टी व्हीत मर्सिडीज निघतानाची दृश्य कैद झाली आहेत. त्यातून हळूहळू माग लागत गेला. सी सी टी व्हीच्या मदतीनं पोलिसांकडून कारचा मागोवा घेण्यात आला आणि पहाटे चार वाजता पोलीस शहापूरच्या या रिसॉर्टवर पोहोचले. या रिसॉर्टमधून मिहीर शहाच्या बहिणीला सुद्धा ताब्यात घेण्यात आलंय. मिहीर सुरुवातीला इथे आढळला नाही. पोलीस येण्याच्या आधीच मिहीर मित्रांच्या सोबत इथून निघून गेला होता.
पोलिसांनी मिहीरच्या मित्राचा मोबाईल ट्रेस करायला सुरुवात केली. मिहीरच्या मित्राचा मोबाईल काही वेळासाठी स्विच ऑन झाला होता आणि पोलिसांनी परिसरातल्या हॉटेलचं C C T V footage तपासलं तेव्हा एका हॉटेलच्या सी सी टी व्हीत मिहीर सापडला. हॉटेलच्या रिसेप्शनवरून कॉल करून पोलिसांनी मिहीरला खालती बोलावलं आणि हॉटेलमधून त्याला अटक करण्यात आली. वरळीत झालेल्या अपघातात एक माहिती समोर येते तशी ती धक्कादायक आहे आणि तसं तसं या अपघातातली भीषणता सुद्धा समोर येते. हा अपघात नव्हता तर जवळपास खून होता असा आता आरोप केला जातोय. नेमकं काय घडलं आपण एक नजर टाकूयात. मिहीर शहानं मरीन ड्राईव्हवरून गाडी चालवायला घेतली. ड्रायव्हरला बाजूला बसवून तो गाडी चालवत होता. सीजे हाऊसच्या जवळ मिहीर शहानं नाखवा यांच्या स्कूटरला जोरदार धडक दिली. या धडकेनं मिहीर आणि कावेरी दोघंही थेट बोनेटवर आदळले आणि खालती कोसळले. प्रदीप डाव्या बाजूला कोसळले तर कावेरी यांची साडी चाकात अडकल्यानं त्यांना बाजूला होता आलं नाही. सीजे हाऊसपासून साधारण दीड किलोमीटर अंतरावर वरळी सीफेस वरळी सीलिंकपर्यंत या कारमधून मिहीरनं त्यांना फरफटत नेलं. त्यामुळे कावेरी नाखवा या गाडीसोबत फरफटत गेल्या. पुढे कार थांबवून बोनेटमध्ये अडकलेल्या कावेरी यांना बाजूला करण्यात आलं आणि मदत करण्याऐवजी ड्रायव्हिंग सीटवर पुन्हा ड्रायव्हरला त्यानं बसवलं आणि ड्रायव्हरला गाडी चालवायला दिली. ड्रायव्हरनं पुन्हा कावेरी नाखवा यांच्या अंगावरून भरधाव कार चालवली आणि कार पुढे वांद्रे कलानगरच्या दिशेनं गेली. पण वांद्र्याला गेल्यानंतर कलानगरच्या जवळ कार बंद पडली. ड्रायव्हरनं टोईंग व्हॅन आणि मेकॅनिकला बोलावलं. मेकॅनिकनं कारवरचं पक्षाचं चिन्ह आणि नंबर प्लेट काढण्याचा प्रयत्न केला असं कळतं. टोईंग व्हॅन घटनास्थळी पोचायच्या आधीच वरळी पोलीस तिथपर्यंत पोहोचले आणि मग हळूहळू पोलिसांची सूत्र फिरू लागले.
सिर्फ बोलते हैं हम लोग गरीबों के लिए करते, गरीबों के लिए करते। क्या करा किया तुम लोग गरीबों के लिए, बताओ ना। आज तुमने जो योजना निकाली, लाडली योजना, आपकी लाडली बहन आज मर गई है, उसको खींच के ले गया, खींच के लेके गया, कोई उसको संभालने वाला नहीं, मेरे सामने खींच के लेके गया और बोलते हैं वो रिवर्स में डाला। अगर रिवर्स में डालता तो वो बच नहीं जाती क्या बताओ? हाँ, रिवर्स में डालती तो वो बच नहीं जाती। हाँ, तुम लोग कुर्सी के लालच में है ना, सब अंधे हो गए, अंधे कुर्सी के लालच में। तुम्हारे लिए कुर्सी सब है, पब्लिक नहीं है। पब्लिक के लिए सिर्फ तुम लोग वोट की भीख मांगने के लिए आते हैं, बाद में पब्लिक को भूल जाते हैं सब लोग। पब्लिक है ना, कचरा है, कचरा तुम्हारे लिए। कूड़ा रहता है ना, कूड़ा है, कचरा है।
त्यामुळे नाखवा यांनी तीव्र संताप व्यक्त केला आणि दोषींना थेट फाशी झाली पाहिजे अशी आग्रही मागणी केली.
माझी एवढीच मागणी आहे की त्याला फाशी झाली पाहिजे. आज जर का त्याला फाशी झाली ना तर पुढे हे कृत्य कोणी करणार नाही. हे कृत्य थांबेल, एकामुळे सगळं कृत्य थांबेल. आज तुम्ही सांगा, पुण्याला एवढी घटना घडली, काय झालं त्यांचं? त्यांनी एका रात्रीत तेहतीस कोटी वाटले. हे लोक बोलतात काय नाही वाटले, मला आज खबर आली आहे तेहतीस कोटी एका रात्रीत वाटले. त्याच्यामुळे त्याला एवढं तरी त्याला धीर झाला आणि त्याला आता सगळे फॅमिली त्याची बाहेर आली. तुम्ही सांगा, एखाद्या लहान पोराला तुम्ही गाडी चालवायला देता, तुम्हाला अक्कल नावाची चीज आहे की नाही? अहो कशी सिद्ध होणार सांगा? तुमचं एकदा चोवीस तास उलटून गेल्यानंतर तुमचं शरीरात अल्कोहोल नील होते. हा, मग तेव्हा तुम्ही काय करणार सांगा? हा, अल्कोहोल नील झाल्यावर तो उद्या जर का कोर्टात गेला, मी दारूच नाही पिली, त्याच्या पाठीमागे वीस वकील असणार, त्याच्याकडे पैसा आहे, तो सगळीकडे दाबू शकतो.
दरम्यान Worli hit and run प्रकरणात पुण्यातले आमदार रवींद्र धंगेकर हे वरळी पोलीस स्टेशनमध्ये पोहोचले आणि त्यांनी या केसच्या संदर्भातला आढावा घेतला, पोलिसांच्याकडून माहिती घेतली. या क्षणाची महत्त्वाची अपडेट आहे ते म्हणजे पुण्यातही अशाच प्रकारचं hit and run प्रकरण झालं होतं जे देशभरात गाजलं, त्यापाठोपाठ मुंबईतलं हे प्रकरण.
विधानसभेत आता चाललेले आणि ही जनता बघते, पण आता ह्यांना उत्तर द्यायची वेळ आलेली आहे. जनता उत्तर वेळ त्या दिलंच, पण आज एक महाराष्ट्रातला एक कार्यकर्ता म्हणून, एक विधानसभेचा प्रतिनिधी म्हणून अशा पद्धतीने जर होत असेल तर ही पद्धत चुकीची आहे.
अरे थांब ना, मराठीत तर बोलू दे ना आधी, कशाला काय करतो?
जरा हा संपू द्या ना, एक एक संपू, मराठीला प्राधान्य.
सर, ज्या पद्धतीने आरोप होत आहेत की कुठेतरी विरोध म्हणजे विरोधक म्हणतायत की सत्ताधाऱ्यांचा पक्षाचा नेता असल्यामुळे कुठेतरी या प्रकरणाला मागे घातलं जात आहे, आरोपींना कुठेतरी पाठीशी घातलं जात आहे. रक्ताच्या एकूण नमुन्यामध्ये आता अल्कोहोल कसं मिळेल हे प्रश्न उपस्थित होत आहेत, याकडे कसं पाहताय?
ह्याच्यामध्ये प्रचंड दारू पिलेला मुलगा पळून जातो कसा, तो सापडत कसा नाही, हा मुद्दा तुमच्या आमच्या आणि सगळ्यांनाच तो सतावतोय. मी अधिकाऱ्यांशी बोललो, तो त्याला ज्या पद्धतीने गायब केला, ज्या पद्धतीने त्याला पळून लावला आणि ह्याच्यामध्ये त्या वरिष्ठांना कोणाचे फोन आले का आले, आता हा विषय तुमच्या आमच्या चिंतेचा भाग आहे. परंतु हा mihir shah नावाच्या मुलाला नंतर चोवीस तासानंतर.
पण या सगळ्या संदर्भात सर्वसामान्यांच्या मनातले काही प्रश्न आम्ही उपस्थित करतोय. न्यूज एटीन लोकमतचे हे सवाल आहेत. या सगळ्या hit and run प्रकरणात वरळीतल्या शहाला इतक्या उशिरानं अटक का झाली? साठ तास त्याला पकडण्यासाठी का लागले? शहापूर मुंबईपासून हाकेच्या अंतरावर आहे, पण अटकेसाठी इतका वेळ का लागला? त्याला कोण कोण मदत करत होतं? मिहीरला वाचवण्यासाठी तपासात दिरंगाईसुद्धा झाली का, असाही प्रश्न उपस्थित केला जातो. एवढंच नाही तर या सगळ्या प्रकरणात शहा कुटुंबियांच्या मागे वरदहस्त कुणाचा आहे असाही प्रश्न विचारला जाऊ लागलाय.